नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्वीट डिश दाखवणार आहे आणि सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर आज आपण बनवणार आहोत गुलगुले. गुलगुले म्हटलं तर आमच्या भागामध्ये उंबर देखील म्हणतात. तर अगदी झटकेपट बनणारी आणि सोप्या पद्धतीने अशी रेसिपी आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुलगुले बनवण्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी आज दाखवणार आहे. त्याकरता मिक्सर घेतलेला आहे आणि त्यासाठी मी 2 केळी घेतलेली आहेत. बघू शकता ही हिरव्या सालेची केळी आहेत आणि जेवढी जास्त पिकलेली केळी असतील तेवढी चांगली. आता ही केळीची सालं आहेत ही मी सर्व काढून घेते आणि ही सर्व आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. आता मिक्सरमध्ये घालताना ना आपल्याला थोडीशी अशी कट करून घ्यायची आहेत. आता जे तुम्हाला उंबर बनवायचे असतील त्याप्रमाणे तुम्ही केळी घेतली तरीसुद्धा चालतील, पण मी 2 केळी घेतलेली आहेत, भरपूर होतात ह्याचे उंबर. तर आता मी सर्व कट करून घेतले. आता ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलची पावडर. जवळजवळ 1 टेबलस्पून मी वेलची पावडर घालते. त्याचप्रमाणे 1 कप, छोटा 1 कप मी गूळ घेतलेला आहे ते घालते. आता गूळ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं ना का त्याची चव आहे ना अति उत्तम होते. त्यासाठी मी थोडंसं मीठ घालते. आता हे सर्व आपण मिक्सरला फिरवून घेऊया. अगदी झटकेपट बनणारी ही रेसिपी आहे. बरेच जण ना हे गूळ आणि केळंसुद्धा मिक्स करून घेतात हाताने आणि ते सुद्धा चालेल, पण अगदी झटकेपट बनणारी ही प्रोसिजर आहे म्हणून मी आज तुम्हाला थोडंसं वेगळ्या पद्धतीने दाखवते. आता हे सर्व मिक्सरला आहे मी फिरवून घेतले आणि मस्त अशी बारीक अशी पेस्ट झाली. त्याच्यामुळे ना हे साहित्य घातल्यानंतर मस्त असं एकजीव होते, म्हणून कधी पण मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता इथे ना मी एक बाउल घेतलेला आहे, ह्या बाउलमध्ये हे सर्व आपण मिश्रण काढून घेऊया. आता हे सर्व मी बाउलमध्ये घालून घेतलेलं आहे. इथे मी गुळाचा वापर केला आहे. तुम्हाला गूळ नसेल आवडत किंवा गूळ नसेल घालायचं तर तुम्ही ते साखरेचा सुद्धा वापर करू शकता, पण गोड जे घालतील तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. आता मी इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आता गव्हाचं पीठ करायचं आपल्याला बॅटर बनवायचं, त्याच्यासाठी थोडं थोडं घालून आपल्याला गव्हाचं पीठ घालून मिक्स करायचं आहे. आता तसं बघितलं तर आपण जर का मेजरमेंट म्हटलं तर तुम्ही 1 कप जर का तुम्ही केळी घेतली तर अर्धा कप तुम्हाला गूळ घ्यायचा आहे आणि 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, असं तुम्ही साहित्य म्हणजे घेऊ शकता. आता इथे मी ना थोडं थोडं जसं लागेल तसं हे मिश्रण आपण रेडी करायचं आहे, कारण एकदम घातलं पीठ तर घट्ट होईल आणि एकदम घट्टसुद्धा आपल्याला पीठ बनवायचं नाही आहे. जसं आपण एका भजीला कसं बनवतो जसं बॅटर त्याच पद्धतीने आपल्याला इथे बनवायचं आहे. तर आता मी जसं लागेल तसं मी घालून घेते आणि मस्त असं मिक्स करून घेते. आपल्या चॅनलवर खूप छान छान व्हिडिओ मी अपलोड केलेल्या आहेत, रेसिपी खूप छान छान अशा आहेत, स्वीट आहेत, नॉनव्हेज आहेत, व्हेज रेसिपी आहेत. आणि जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल.
कारण आपला व्हिडिओ जो येतो तो संध्याकाळी 6 वाजता येतो, मंगळवार आणि शुक्रवार, आणि त्यासुद्धा छान छान रेसिपी घेऊन आणि घरगुती साहित्यामध्ये बनणाऱ्या आणि चविष्ट अशा रेसिपी मी बनवत असते. तर कोणी असेल चॅनलवर आणि सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या. आता हे मी सर्व मिक्स करून घेतलं आहे. 1-2 मिनिटासाठी असं मस्त आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आणि जे गव्हाचं पीठ मी घातलं होतं ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. पुन्हा ह्याच्यामध्ये मी काही गव्हाचं पीठ घालणार नाही आहे. म्हणजे जवळजवळ मी एक मोठा कप भरून पीठ घेतलं होतं, जवळजवळ ह्यामध्ये मला अर्धा कप बरोबर पीठ लागलेलं आहे. आता हे सर्व मी बॅटर मिक्स केलं. आता इथे मी थोडंसं ना तूप घालणार आहे, जास्त घालायचं नाही आहे, एक अर्धा टेबलस्पून घातलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर हे आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. जसं आपल्याला फेटून कसं घेतो आपण बेसन वगैरे जेव्हा भजी बनवण्यासाठी, त्याच पद्धतीने हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता मी मस्त हे असं फेटून घेतलेलं आहे. आता एक 15 मिनिटासाठी आपल्याला झाकण लावून हे पीठ आहे हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता एक 15 मिनिटांनंतर आपण भेटूया. 15 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण खोलून बघूया आणि पीठ देखील खूप छान असं मुरलेलं आहे, मस्त असं झालेलं आहे. तुम्ही इथे ना अर्धा तास ठेवलं तरीसुद्धा चालेल किंवा 1 तास ठेवलं तरीसुद्धा चालेल, फक्त एक 15 मिनिटात. कारण आपण काय केलं होतं अगोदर मिक्सरला मस्त असं फिरवून घेतलेलं, त्याच्यामुळे काय होतं की एक 15 मिनिटं खूप होतात आपल्याला, जास्त वेळ लागत नाही उमलून ठेवायला. आणि मस्त बघू शकता असं. आता एक 2 ते 3 मिनिटासाठी असं मस्त असं फेटून घ्यायचं, जेवढं फेटेल तेवढं चांगलं. म्हणून असं मस्त एखाद मिनिटासाठी आता फेटते हे. आता हे मिश्रण आहे सर्व मस्त हे मी फेटून घेतलेलं आहे आणि हे बॅटर आहे हे रेडी झालेलं आहे. आता आपण हे तळून घेऊया. उंबर बनवण्यासाठी मी कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तेल आपण गरम करून घेतलं आहे. ह्यामध्ये थोडंसं आपण पीठ घालून बघूया, जेणेकरून हे तेल आहे आपल्याला मस्त असं गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत असं गरम झाल्यानंतर उंबर आहेत ना ते खूप छान फुलले जातात. आणि मस्त असं हे तेल आहे बघू शकता गरम झालेलं आहे. थोडंसं मी पीठ टाकलं आणि ते मस्त असं वरती आले. इतकं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण मंद आचेवर आपल्याला गॅस ठेवायचा आहे. आता उंबर सोडण्यासाठी मी इथे 2 चमच्याचा वापर करणार आहे. थोडं थोडं पीठ आपण चमच्याने असं घालून घेतो. आता तुम्ही हाताने घातलं तरी सुद्धा चालेल किंवा चमच्याने घाला, तुम्हाला जसं पटेल तसं तुम्ही घातलं तरी सुद्धा चालेल. आणि ही शेगडी आहे आपल्याला मंद आचेवरच ठेवायची आहे आणि थोडे थोडे असे साईजचे हे गुलगुले आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये सोडायचे आहेत. आता एक 2 मिनिटातच मस्त असे गुलगुले आहेत ना हे आपण पलटी करून घ्यायचे. हे बघा, आणि कलर गोल्डन येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे.
इथे मी छोट्या चमच्यानेच हे पलटी करून घेते आणि मस्त असे बघू शकता टम्म फुगलेले आहेत. जास्त करून आपण 15 मिनिटासाठी हे मॅरिनेट करून ठेवलं, जास्त काही मॅरिनेट केलेलं नाही आहे, कारण हे आपण ह्याला ना फेटून खूप छान घेतलं होतं, त्यामुळे मस्त असे फुललेले आहेत. बघू शकता असे मस्त असं टम्म असे फुगलेले आहेत. जसा वडा कसा असो टम्म तसा असा गुलगुला हा रेडी झालाय. आता 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित असं हे फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून मध्येपर्यंत हे व्यवस्थित तळले जातात आणि मंद आचेवर आपल्याला हे सर्व तळून घ्यायचे आहेत. मंद आचेवर हे गुलगुले आहेत, हे मस्त असे मी तळून घेतले आहेत. गोल्डन कलर येईपर्यंत मी तळून घेतले आणि मस्त असे रेडी झालेत. आता आपण हे काढून घेऊया आणि बाकीचे सुद्धा बनवून घेऊया. आता इथे मी एक टिश्यू पेपर घेतले, आपण टिश्यू पेपरवर हे सर्व काढून घेऊया. बघू शकता मस्त असे कलर आलेले आहेत. आपण ना आत्ता चमच्याने गुलगुले कसे टाकायचे ते बघितलेत. आता मी हाताने टाकते. हाताने टाकताना ना आपण थोडंसं ना हाताला पाणी लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला असं पीठ आहे थोडंसं घ्यायचं, जसं तुम्हाला लहान साईज मोठी साईज पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता आणि हाताने असं सोडून द्यायचे. थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा इथे. नुसता हात पाण्यामध्ये बुडवायचे आहेत, पाणी हाताला घ्यायचं नाही आणि हे असे थोडेसे टाकून घ्यायचे. मस्त असे रेडी होतात आणि टम्म असे लगेच फुलतात, कारण आपण हे सर्व गूळ आणि त्याचप्रमाणे केळी ही मिक्सरला फिरवून घेतली होती, त्यामुळे मस्त असं फेटून होतं आणि मस्त असे हे गुलगुले रेडी होतात. आता जसे साईज पाहिजे त्याप्रमाणे मी हे करून घेतले आणि सर्व प्रोसिजर आहे ही आपल्याला मंद आचेवर करून घ्यायची आहे. बॅटर खूप छान झालं ना का गुलगुले मस्त असे फुगले जातात. आता जेवढे राहिले तेवढे मी हे कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता मंद आचेवर आपण फ्राय करून घेऊया. एका मिनिटातच लगेच हे असे वरती येतात, त्यानंतर आपण हे असे पलटी करून घ्यायचे. बघू शकता मस्त हे देखील किती छान फुगलेले आहेत. आता 1-2 मिनिटासाठी मंद आचेवर हे आपण तळून घेऊया. अधूनमधून ना सतत असे थोडेसे पलटी करून घ्यायचे, जेणेकरून हे व्यवस्थित तळले गेले पाहिजेत आणि कलर देखील त्यामुळे ना खूप छान येतो. आता हे मस्त असे मी तळून घेतले, कलर सुद्धा खूप छान आलेला आहे आणि मस्त असे हे तळून झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया आणि बाकीचे सर्व मी हे करून घेते. गुलगुले आहेत हे मी तळून घेतलेले आहेत. गुलगुलेला आपण उंबर सुद्धा म्हणतात, म्हणजे आमच्या भागामध्ये सर्व आम्ही उंबर म्हणतो आणि त्याच पद्धतीने अगदी थोड्या वेगळ्या पद्धतीने मी आज उंबर दाखवण्याची पद्धत आज तुम्हाला दाखवलेली आहे. एक उंबर आहे, मी तुम्हाला तोडून दाखवते आणि खूप छान असे झालेले आहेत. चवीला तर एक नंबर असे लागतात हे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी उंबरची रेसिपी दाखवली, तुम्हाला आवडली तर नक्की एक लाईक करा आणि जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे उंबर कसे करायचे ते माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.